या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
गैबीपीर उर्दू प्राथमिक शाळेत प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं शाळेत विविध कार्यक्रम तसंच उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. गैबीपीर उर्दू प्राथमिक स्कूल, सोलापूर इथं देशाचा 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहानं साजरा करण्यात आला. यावेळी नूतन नगरसेवक अझर जहागीरदार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. पाहुण्यांचं स्वागत शाळेचे मुख्याध्यापक अब्दुल मजीद शेख यांनी केलं. यावेळी शबाना जमादार यांनी संविधानाचं वाचन केलं. शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतावर कवायत संचलन सादर केले. तसंच देशभक्तीपर गीतांसह सांस्कृतिक कार्यक्रमही यावेळी सादर झाले. तहसीन चांदा यांनी मुलांसमवेत असाक्षर मुक्त गावाची शपथ वाचन केलं. प्रमुख वक्ते सय्यद सईद अहमद यांनी मुलांना शिस्त आणि आपली जबाबदारी या विषयावर मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष हाजी अनिस नदाफ, तर प्रमुख पाहुणे म्हणून नूतन नगरसेवक अझर होंडेकरी, अझर जहागीरदार, अनिसा शेख, शोएब चौधरी, डॉक्टर इम्तियाज शेख, समाजसेवक अयुब शेख, संस्थेचे अध्यक्ष के बी नदाफ, तौफिक नदाफ, सादिक नदाफ, परवेज सौदागर, हाजी मुश्ताक कुरेशी, अखलाक शेख, सिराज पटेल, मुबीना मुच्छाले, महबूब शेख आदींची उपस्थिती होती.
पुरमसर्रत घटा दिल पे छाने लगी, पुरमसर्रत घटा दिल पे छाने लगी, कोई रखा कदम इस जगह आपने, जो ही रखा कदम इस जगह आपने, अब्र रहमत यहाँ पर बिछाने लगी, अब्र रहमत यहाँ पर बिछाने लगी। आप आए नवाजिश करम शुक्रिया, पुरमसर्रत घटा दिल पे छाने लगी। आँख ठंडी हुई आपको देख कर, आँख ठंडी हुई आपको देख कर, जिंदगी।
शाळेतील शिक्षिका मसरत परवीन रिया शेख यांना सावित्री फातिमा पुरस्कार संस्थेचे अध्यक्ष के बी नदाफ यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी के बी नदाफ, हाजी मुश्ताक कुरेशी, तौफिक नदाफ आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं.